नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
नमस्कार, मी दत्ता मस्के पाटील, जिल्हाध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, सोलापूर. महाराष्ट्राचे लोकनायक शेतकरी नेते वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार सध्या सोलापूर जिल्ह्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती असताना पंढरपूर, करमाळा, मंगळवेढा, सांगोला, बार्शी आदी तालुक्यात त्या ठिकाणी शासनाने दुष्काळ जाहीर केलेला आहे. तरीसुद्धा ज्या कारखान्याला शेतकऱ्याचं ऊस त्या ठिकाणी गाळपासाठी जात आहेत त्यांच्याकडून बँका आणि पतसंस्थाच्या आदेशानुसार पत्र देऊन पठाणी वसुली, कर्ज वसुली त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. एक तर गेल्या वर्ष 2 वर्षाच्या काळात आपण पाहतोय की अवकाळी पावसाने त्या ठिकाणी शेतकरी पूर्णपणे कोलमडून गेलेला आहे. शेतकऱ्यांची त्या ठिकाणी पिकच्या पिकं त्या ठिकाणी नष्ट झालेली आहेत आणि नंतर त्याच्यावर या ठिकाणी दुष्काळाचं सावट उजनी धरण हे अवघ्या 16% आलेलं आहे. एकीकडे तुम्ही पाण्याचं वाटप चुकीच्या पद्धतीने करून शेतकऱ्यांना संकटात घालतात, दुसरीकडे शेतकऱ्यांचे जेवढा ऊसाचा पैसा येणार आहे, जेवढा पिकाचा पैसा येणार आहे, त्यांचे कुठं मुलांचं शिक्षण असो, त्या ठिकाणी इतर राहिलेल्या पिकांचं संगोपन असो, हे इतर खाजगी सावकाराचं कर्ज असो, अशा प्रकारचं एवढं मोठं संकट शेतकऱ्यावर असताना त्या ठिकाणी तुम्ही जर अशा पठाणी वसुलीला मदत करत असाल तर मी जिल्ह्याचे उपनिबंधक साहेब यांना सुद्धा सांगू इच्छितो, आमचं पत्र तुम्हाला त्या ठिकाणी आज आम्ही देणार आहोतच, तरी सुद्धा मी कारखानदार आणि जिल्हा उपनिबंधक यांना त्या ठिकाणी जाहीर आवाहन करतो, जर आपण ही पठाणी वसुली तात्काळ बंद केली नाही तर बच्चूभाऊंच्या कानावर आम्ही हा विषय टाकलेला आहे आणि बच्चूभाऊंच्या माध्यमातून आपल्या कार्यालयावर, आपल्या कारखान्यावर किंवा जिल्हाधिकारी कार्यालयावर त्या ठिकाणी प्रहार स्टाईलनी मग ते कोणत्या प्रकारचं आंदोलन असतंय आपल्या सर्वांना माहित आहे. म्हणून मी पुन्हा एकदा जिल्ह्याचे उपनिबंधक आणि जिल्हाधिकारी असतील किंवा कारखानदार असतील, या सर्वांना या ठिकाणी सक्त भाषेत सांगू इच्छितो की तात्काळ ही पटाणी वसुली बंद करा, अन्यथा प्रहारच्या माध्यमातून अचानकपणे DDR कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या प्रमाणात मोर्चा आणून प्रहार स्टाईलने आंदोलन केले जाईल. धन्यवाद.